या ठिकाणी आताच आपल्या एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. अरे पेन्शन आमच्या हक्काची, अरे पेन्शन आमच्या हक्काची. अरे जो पेन्शन की बात करेगा, अरे जो पेन्शन की बात करेगा, अरे जो पेन्शन की बात करेगा. एकच मिशन, एकच mission. Pension, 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 pension. एकच मिशन.
सर, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसून घेऊ. खरात खरात सर, संजयराव, सगळेच खाली बसा. आपण बसा बरं, जिथं आहे तिथं बसून घेऊ. अभिषेक शहाणे सर, त्यांचा चेंबर, सगळे खाली बसून घेऊ.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक दिवसीय भव्य हल्लाबोल धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. आजच्या आंदोलनाचा मुख्य उद्देश आहे की 1982-84ची जी जुनी पेन्शन योजना आहे, ती योजना सर्व शासकीय, निमशासकीय सर्व कर्मचाऱ्यांना ती योजना जशीच्या तशी लागू करण्यात यावी. आजपर्यंत शासनाने 2005च्या अगोदरचे बांधव आणि 2005च्या नंतरचे बांधव यांच्यातला जो भेदभाव केलेला आहे पेन्शनचा, कारण मित्र हो, पेन्शन यामध्ये भेदभाव निर्माण करणे म्हणजे थोडक्यात पहिल्यांदा सुरक्षितता देणे आणि नंतरच्यांना त्यांचं भविष्य असुरक्षित करणे, अशा प्रकारची कुठलीही योजना असू शकत नाही. म्हणूनच आमच्या मोठ्या बांधवाप्रमाणे आम्हाला हक्काची जुनी पेन्शन लागू करण्यात यावी. शासनाने आजपर्यंत DCPS लागू केली, ती सुद्धा फसवी योजना आहे. NPS लागू केली, ती सुद्धा फसवी योजना आहे. त्यानंतर आता GPS योजना आणू घालत आहे. तर आम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे गाजर न देता, अशा प्रकारचे वेगवेगळे गाजर न देता आम्हाला जर आमच्या हक्काची जुनी पेन्शन योजना जी आज आमदार आणि खासदार यांना लागू आहे, जी आज आमच्या मोठ्या बांधवांना लागू आहे, ती योजना जशीच्या तशी लागू करण्यात यावी. यासाठी हा आवाज शासनाच्या दरबारी पोहोचवण्यासाठी आजचं हल्लाबोल धरणे आंदोलन आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जर या शासनाने सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू केली नाही, तर या शासनाविरोधात उपोषण, संप अथवा मोर्चे असे विविध प्रकारचे आंदोलन जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात येतील. आणि खऱ्या अर्थाने जर पेन्शन यांनी लागू केली तर अशा कुठल्याही प्रकारचं आंदोलन करण्याची गरज नाही. सगळं डोळ्यासमोर दिसत असताना, मृत बांधवांचे हाल दिसत असताना शासनाच्या हृदयाला पीळ का पडत नाही असा प्रश्न आम्हाला या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणून आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाकडे हे निवेदन करतो की आम्हाला आमच्या हक्काची जुनी पेन्शन द्यावी आणि सर्व कर्मचाऱ्यांचं 2005 नंतरच्या सर्व कर्मचाऱ्यांचं भविष्य हे उज्ज्वल करावं अशी या ठिकाणी शासनाला ठामपणे मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. मी जगन भीमराव डोके, जिल्हा मार्गदर्शक, जुनी पेन्शन संघटना, छत्रपती संभाजीनगर.
एकच मिशन जुनी पेन्शन. आज संभाजीनगर येथे एकच मिशन जुनी पेन्शन हा लढा बोल करत आम्ही हल्ला बोल धरणे आंदोलन आज इथे करत आहोत. कारण जुनी पेन्शन ही आमच्या हक्काची पेन्शन आहे आणि आम्हाला ती मिळायलाच हवी. सगळ्या हे 2000 पूर्वीच्या लोकांना जर पेन्शन मिळते तर हा भेदभाव का? 2000 नंतरच्या लोकांना का पेन्शन नकोय? जर त्यांना पेन्शन असेल तर आम्हालाही पेन्शन हवे. आमदारांना पेन्शन आहे, खासदारांना पेन्शन आहे, तर आम्ही कर्मचाऱ्यांनीच काय केलंय? म्हणून एकच मिशन जुनी पेन्शन.
मला पटेल साहेब आपल्यासमोर एक जुनी पेन्शन संघटनेचे सादर करत आहे. तत्पूर्वी आपण बांधवांनी समोर गाड्या लावल्या गेल्या. त्या ठिकाणी गाड्या लावल्या, त्या गाड्या.